नमस्कार मंडळी, मी पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे स्वागत करते माझ्या KSD cooking with fun या यूट्यूब चॅनलमध्ये. आजची आपली रेसिपी आहे कवठाची चटणी. या फळाला आमच्याकडे कवीट असे म्हणतात, पण बऱ्याच ठिकाणी कवठ, कैट असे बरेच नावं आहेत. तुम्ही देखील हे फळ कधी ना कधी नक्की खाल्ले असेल. तर या फळाला तुमच्याकडे काय म्हणतात हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर मग लवकरच रेसिपीला सुरुवात करूया. कविटाची चटणी करण्यासाठी मी इथे 2 कवीट फोडून घेतलेले आहे आणि त्यातील गर अशा प्रकारे काढून घेतलेला आहे. कविठाचा वरचा भाग हा बराच कडक असतो, तर अशा प्रकारे त्यातील गर आपण काढून घेतलेला आहे. कविटाचा वरचा भाग जास्त कडक असल्यामुळे तो सहजासहजी तुटत नाही, तर आपण ज्याप्रमाणे नारळ फोडतो त्याप्रमाणे हे कवीट फोडून घ्यावं लागतं. चवीने हे फळ खूप आंबट असते आणि त्यामध्ये अशा प्रकारे बारीक बारीक बिया देखील असतात. कवठाची चटणी तयार करण्यासाठी मी इथे 10 ते 15 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत, 9 ते 10 हिरव्या मिरच्या आणि भरपूर असा कोथिंबीर. ही चटणी करताना भरपूर असा लसूण, हिरवी मिरची घेतली तर चटणी खूप टेस्टी होते. हिरवी मिरची, लसूण, कोथिंबीर आणि यासोबतच चवीपुरतं मीठ टाकून हे सर्व पदार्थ मिक्सरमधून बारीक वाटून घ्यायचे आहेत. एकदा मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सर्व पदार्थ अशा प्रकारे वाटून झाल्यानंतर त्यामध्ये आता मी कविठाचा गर आपण जो काढून घेतला होता तो देखील घेते. हे सर्व पदार्थ चमच्याने एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यावे आणि त्यामध्येच मी घेत आहे 1 वाटी खिसलेला गूळ. कवीट थोडंसं आंबट असतं, तर हा आंबटपणा कमी करण्यासाठी गूळ घेतला की ही चव व्यवस्थित होते. आंबट गोड आणि त्यासोबतच कच्चा लसूण, हिरव्या मिरच्या आणि कोथिंबीरचा फ्लेवर अतिशय भन्नाट ही चटणी होते. चवीला खूपच रुचकर. ही कवठाची चटणी तुम्ही पोळीसोबत, भाकरीसोबत किंवा जेवणासोबत तोंडी लावण्यासाठी सर्व करू शकता. ही चटणी तुम्ही गूळ न टाकता तिखट देखील करू शकता, ती देखील अतिशय चवदार लागते. कवीट या फळाचे आपल्या शरीरास खूप असे फायदे आहेत, त्यामुळे हे फळ खायलाच हवे, पण हे आंबट असल्यामुळे खूप कमी खाण्यात येतं. तर मग अशा प्रकारे चटणी करून आपण हे फळ खाऊ शकतो. चला तर मग आजची नवीन अशी रेसिपी तुम्हाला कशी वाटली ही मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब करताना समोरील बेल आयकॉन देखील प्रेस करा, म्हणजेच चॅनलवर अशा ज्या नवीन रेसिपी येतात त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल.
आपण परत एकदा लवकरच भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. आणि हो, या फळाला तुमच्याकडे काय म्हणतात हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा.